नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं CP alrounder 12 या चॅनलमध्ये. आम्ही आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. त्याचे शीर्षक आहे
बाप. आता बाप म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं एक प्रबळ असं व्यक्तिमत्व, थोडा रागीट, थोडा समजूतदार, नेहमी स्वतःसाठी नाही हो, आपल्या कुटुंबासाठी झटणारा बाप. मुळात प्रेम असूनही नेहमी कठोरपणे वागणारा तुमच्या आमच्या घरातला एक आधारस्तंभ. आता यालाच समर्पित ही कविता बाप. या कवितेचे kavi आहेत chinmaypare. या कवितेसाठी आवाज दिला आहे adttyajavir यांनी. ऐकायला विसरू नका कविता बाप.
बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. कणा आहे पाठीचा तो तुटला तर पुन्हा जोडायचा नाही. बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. जरी साय माय दुधावरची बाप तूप त्याचं हाय. जरी साय माय दुधावरची बाप तूप त्याचं हाय. बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. जरी तापला सूर्यापरी राग मानायचा नाही. जरी तापला सूर्यापरी राग मानायचा नाही. बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. कष्ट करून त्याचे आता दुखतायत पाय. कष्ट करून त्याचे आता दुखतायत पाय. म्हणू नका कधी बापाला तुम्ही माझ्यासाठी केलं तरी काय. फक्त बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. माय वाकळती घरची बाप आगळती हाय. माय वाकळती घरची बाप आगळती हाय. चंद्रावाने असली माय सूर्याशी तुलना तिची करायची नाही. चंद्रावाने असली माय सूर्याशी तुलना तिची करायची नाही. बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. जरी माय ताल तबल्याचे बाप लय त्याचे हाय. जरी माय ताल तबल्याचे बाप लय त्याचे हाय. जरी आय बासरी परी बाप स्वर त्यातले हाय. जरी आई बासरी परी बाप स्वर त्यातले हाय. बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही. बाप जपा लेकरांनो पुन्हा भेटायचा नाही.
पडला जरी बालपणी उचलून कुशीत घ्यायची माय, पडला जरी बालपणी उचलून कुशीत घ्यायची माय, मोठेपणी अनुभवाची मात्र बापच उशी तुझी हाय. मोठेपणी अनुभवाची मात्र बापच उशी तुझी हाय. जीव तोडून सांगतोय बाप जपारे लेकरांनो, पुन्हा भेटायचा नाय.
कशी वाटली कविता? आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. काही सजेशन्स द्यायचे असतील किंवा आपली प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास आपल्या इतरत्र मित्रमंडळांना शेअर करा. धन्यवाद.